मालेगाव तालुक्यातील चिंचगव्हाण येथे अखंड हरिनाम सप्ताह तथा श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे कीर्तन हजारो युवा तरुण तसेच महिला व पुरुषांनी कीर्तनाचा लाभ घेतला. ही कीर्तन सेवा उदयसिंग गुलाबसिंग सिसोदे तसेच श्री महेंद्र आबा मित्र मंडळ चिंचगव्हाण यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आली होती. चिंचगव्हाणसह परिसरातील हजारो नागरिकांनी या सुमधुर कीर्तन सेवेचा लाभ घेतला.
खाली बसून मंडळी, खाली बसून घ्या थोडंसं अजून. हरिभक्तपरायण गुरुवर्य निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांनी अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम केल्याबद्दल मी गावकऱ्यांच्या वतीने तसेच महेंद्र आबा मित्रमंडळ, उदयसिंग गुलाबसिंग सिसोदे यांच्या वतीने महाराजांचा आभार व्यक्त करतो. तसेच.
ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. आता इथं त्रिपुटी आहे. अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. पुन्हा उलट आहे तिथं. ए रियाज केला तर पखवाज आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचकलं तर कीर्तन आहे, नम्रता ठेवली तर लक्ष्मी आहे, लीनता ठेवली तर व्यापार आहे, पैलवान व्यायाम केला तर पैलवान आहे आणि कष्ट केले तर भाकर आहे. पुन्हा उलट आहे, इथं सूत्र आहे त्याला. रियाज करा बखवा देवा, प्रॅक्टिस करा गायक व्हा, व्यायाम करा पैलवान व्हा, लीनता ठेवा लक्ष्मी मिळेल, नम्रता ठेवा व्यापार चालेल आणि कष्ट करा तीसभर पोट सुंदर भरेल. हा, पहिली ओळी परत भेट करा. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. पण दहाव्या अध्यायात असं म्हणणं आहे, ओवी नीट आहे का? बारावा अध्याय म्हणतो अभ्यास करा ज्ञान येईल, ज्ञान आलं तर देवाचं ध्यान येईल. ए ए जाऊ ते देऊ.